पैठण संभाजीनगर रोडवर असलेल्या दक्षिण जायकवाडी या बंद पडलेल्या शासकीय वसाहतीचे अतिक्रमण काढण्याची मोहीम गेल्या 4-5 दिवसांपासून सुरू आहे. जायकवाडी येथील अतिक्रमण काढत असताना सोमवार दिनांक 15 डिसेंबर रोजी बाजारतळावरीलही अतिक्रमण पाटबंधारे विभागाच्या वतीने काढण्यास सुरुवात करण्यात आली होती. या भागात असलेल्या संजय नगर आणि राहुल नगरच्या पाठीमागील काही अतिक्रमणे काढण्यावरून स्थानिक रहिवाशांचा अतिक्रमण हटाव मोहीम पथकासोबत वाद उफाळून आला. या वादाचे रूपांतर अतिक्रमण हटाव मोहीम पथकावर शेवटी दगडफेकीत झाले. दगडफेक सुरू झाल्यानंतर प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी बोलविण्यात आला. जायकवाडी वसाहत कॅम्पचे अतिक्रमण काढण्याची परवानगी असताना संजय नगर आणि राहुल नगर या वस्त्यांचे देखील अतिक्रमण काढले जाणार असल्याची चर्चा स्थानिक रहिवाशांमध्ये सुरू झाली. स्थानिक रहिवासी असलेल्या महिलांनी अतिक्रमण काढण्यास विरोध केल्याने अतिक्रमण हटाव मोहीम तात्पुरत्या स्वरूपात थांबविण्यात आली होती. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार जायकवाडी बाजारतळाच्या जवळ असलेल्या संजय नगर आणि राहुल नगर भागातील अनेक घरं आणि इमारती जमीनदोस्त करण्यात येणार आहेत. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.